अवकाळी पावसाच्या तडाख्यानं राज्य बेजार आहे, कारण राज्यात गेल्या 4 दिवसात पडलेल्या या मुसळधार पावसाचा परिणाम आता मात्र भाजीपाल्यावर झालेला आहे. एकीकडे शेतात भाज्या पाण्याखाली गेलेल्या आहेत, तर दुसरीकडे APMC मध्ये आलेला शेतमाल हा भिजून खराब झाला. त्यामुळे भाज्यांचे दर हे आता दुप्पट झालेले आहेत. किरकोळ मार्केटमध्ये शेवगा 160 रुपये किलोवर गेला आहे, तर गवार, शिमला मिरची, फ्लावर 100च्या वर गेलेली आहे. पालेभाज्याही आता जुडीला 50 रुपयांनी विकल्या जात आहेत. तर भाजीपाला महाग झालेला आहे. प्रति किलो शेवगा 160 रुपये, शिमला मिरची 110 रुपये प्रति किलो, फ्लावर 130 रुपये, गवार 120 रुपये, भेंडी 90 रुपये, वांगी 70 रुपये, काकडी 60 रुपये, टोमॅटो 60 रुपये, कोथिंबीर 50 रुपये, मेथी 50 रुपये, पालक 50 रुपये प्रतिजुडी. तर मान्सूनपूर्व पावसामुळे अकोला जिल्ह्यातही तेल्हारा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मान्सूनपूर्व पावसानं ज्वारी पिकाचा हातातोंडाशी आलेला घास आता शेतकऱ्यांच्या तोंडून हिरावलेला आहे. या पावसामुळे काळवंडलेल्या ज्वारीला अक्षरशः कोंब फुटलेले आहेत. तेल्हारा या तालुक्याच्या हिंगणी गावातील एका तरुण शेतकऱ्यानं यावरून कृषी मंत्र्यांना खडेबोल सुनावले आहेत.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी आदेश दिले आहे की लवकरात लवकर पंचनामे स्थानिक प्रशासनाने करावे. पण आपले आणि याच्यानंतर जाऊन राजकीय विषय जर म्हटला तर हे एवढं वाया गेलं तरी कोणाला चिंता नाही. आणि आदरणीय कोकाटे साहेब म्हणतात, जे कृषी मंत्री आहेत दाखवा इकडे, की पीक कर्ज कशासाठी घेतलं जाते, तर पीक कर्ज याच्यासाठी घेतलं जाते साहेब की या सगळ्या वाया गेलेल्या पिकाच्या छताळावर पाय ठेवून पुन्हा हे वावर तयार करायचं आहे, त्यासाठी पीक कर्ज घेतलं जाते. कोणतेच लग्न समारंभ करण्यासाठी पीक कर्ज घेतलं जात नाही.
तर बातमी सातारा जिल्ह्यातून आहे. फलटण तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. केळी उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसल्याचं दिसतंय. प्रशासनानं तत्काळ पंचनामे करावे आणि मदत करावी अशी मागणी आता शेतकरी करतायत. केळीचं उभं पीक या ठिकाणी आडवं झालेलं आहे. वादळी वारा सुटला होता आणि मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे केळीचं पीक देखील आपण बघतोय कशा पद्धतीने इथं आडवं झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात केळी उत्पादकांमध्ये आता चिंतेचं वातावरण आहे.
माझी 2 एकराची केळीची बाग पूर्णपणे ह्या 5 दिवसाच्या पावसामुळे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. त्याला अंदाजे 6 लाख रुपये माझा खर्च आला आहे. निर्यातक्षम केळीचं मी उत्पन्न घेतो आणि आजच्या रेटप्रमाणे माझे 12 ते 15 लाखाचे नुकसान झालेले आहे आणि ह्याची दखल कुठं मायबाप सरकारने घ्यावी.
तर सोलापूर जिल्ह्यात देखील गेल्या 4 ते 5 दिवसांपासून पावसाचा जोर कायम आहे. मुसळधार पावसामुळे वडापूर बंधारा ओव्हरफ्लो झालेला आहे. बंधाऱ्याला जोडणारा रस्ता वाहून गेल्यामुळे वडापूर सिद्धापूर गावचा संपर्क तुटला आहे. नदीकाठावरील शेतामध्ये हे पाणी शिरल्यानं मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान होण्याची शक्यता आहे.
हा बंधारा धुवून जातोय. प्रत्येक वर्षी हाच वरड आहे आणि प्रत्येक वर्षी कारखाना, जकराया कारखाना आणि सिद्धापूरचे आपलं आडत मालक हे दोघे जण मिळून हे प्रत्येक वर्षी भरून घेतात. शासनाचं याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. शासनाचं काहीच काम नाही. कागदावर ठेकेदार निघालाय, ठेका निघालाय असं तसं पाठवतात आणि गावाकडे पूर्ण आमच्या नदी बंधाऱ्याकडे पूर्णपणे लक्ष नाही यांचं. शासनानं त्वरित लवकरात लवकर ते आम्हाला खड्डे बुजवून द्यावेत, आमचे वाहन चालवावं असं करून द्यावं.
तर सततच्या पावसामुळे आंबा उत्पादकांना मोठा फटका बसलाय. सातपुड्यातल्या प्रसिद्ध गावरान आंब्याला कवडीबोल भाव मिळतोय. तर 150 ते 200 रुपये दर असलेला गावरान आंबा आता 80 ते 90 रुपये किलो दरानं विकण्याची वेळ आलेली आहे.
रुपये किलो असे जात होते, आता काही नाही, डायरेक्ट पण 50% भाव त्याला 50 रुपये किलो झाले. हे बघा, हे डायरेक्ट 50 मध्ये. तर हे पहिले डायरेक्ट 100 रुपये 120 असे जात होते, आता एकदम भाव खाली झाला. आता पावसामुळे आणि एकदम जास्ती वाढलाय ना, त्याच्यामुळे एकदम डायरेक्टच भाव उतरला. या सोमवारपासून डायरेक्टच खाली भाव झालाय.
येळंबघाट इथल्या शेतकऱ्याच्या काकडी पिकाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं दिसतंय. नुकसानीचा पंचनामा करा आणि मदत द्या अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केलेली आहे. खरीपाची पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींचा मोठा सामना करावा लागतोय. तर गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे. ज्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे त्यांना 10,000 रुपये देणार अशी घोषणा अजित पवारांनी केली आहे. पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. लवकरच नुकसानीचे पंचनामे होतील असा विश्वास सुद्धा अजित पवारांनी दिलेला आहे.
पंचनामे उरकले का? आता धान्य द्यायचं सुरुवात केली, धान्य मिळालं का? हा, आता 10-10 हजार रुपये ज्यांच्या घरात पाणी गेले त्यांना देतोय.
त्यांना आता 11च्या 11:30च्या पुढे फोन लावून द्या, मी त्यांना सगळ्यांना पैसे सोडायला लावतो, ते करतो. आता शेतकऱ्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्याची पंचनामे होती, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागात झालंय, त्याच्यावर ते काय एका झटक्यात होणार नाही, त्याला जरा कळ काढावी लागेल. मी त्याच्या मागं आहे. इथं जरी बारामतीत असलो तरी सारखं माझे 2-2 तासाला फोन चालले, इथनच मी सह्या करून पाठवत आहे, त्यात काळजी करू नका. आणि जे नुकसान झालेलं आहे त्याच्यात शक्य ती मदत आम्ही करणार.
तर वळूया पुढील महत्त्वाच्या बातमीकडे. हगवणे कुटुंबाचे वकील विपुल दुशी हे घरगुती हिंसाचाराचं समर्थन करतात का, असा संतप्त सवाल अंजली दमानिया यांनी विचारलेला आहे. तसंच बार असोसिएशनची विपुल दुशींची सनद रद्द करावी अशी त्यांनी मागणी आता केलेली आहे.
डोमेस्टिक व्हायलन्सच्या विरुद्ध जे कायदे आले आहेत त्याची काही कारणं आहेत. शाब्दिक सुद्धा जर असं कोणी म्हणालं तर त्याला सुद्धा डोमेस्टिक व्हायलन्स म्हटलं जातं. आणि कानाखाली मारणं म्हणजे नवऱ्याने जर कानाखाली मारलं तर त्याला छळ म्हणायचा का? हे तुमचं आर्ग्युमेंट, कोर्टातलं आर्ग्युमेंट. मला तातडीने पहिलं सांगायचं आहे की पुणे बार असोसिएशननी यांचा सनद रद्द करण्यासाठी मूव्ह केलं पाहिजे. अशा वकिलांची सनद रद्द करायला पाहिजे.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज पुन्हा एकदा त्यांचे कट्टर राजकीय विरोधक असलेल्या शरद पवारांचं कौतुक केलं. फडणवीसांनी शरद पवारांबाबत अनेक गोष्टी आवडतात असं सांगितलं. तसंच ते जय पराजयाचा विचार न करता सातत्यानं काम करतच राहतात असंही फडणवीसांनी म्हटलंय. तर संजय राऊतांनी यावरून फडणवीसांवर निशाणा साधला आहे. कौतुकासाठी दिल्लीची परवानगी घेतली असेल असं राऊत यांनी म्हटलंय.
I admire many things और बहुत सी ऐसी चीज़ें कि जो नहीं करनी चाहिए उन्होंने, ऐसा भी मुझे लगता है. बट एक चीज़ जो शरद पवार जी में है वो उनकी कंसिस्टेंसी. देखिए, पॉलिटिक्स में वो एक ऐसा व्यक्ति है, चाहे हारे चाहे जीते, किसी भी सर्कमस्टांसेस में वो काम करते रहते. एट this age also वो जितना काम करते हैं मुझे नहीं लगता कि कोई कर सकता है. तो ये जो एक कंसिस्टेंसी उनमें है वो बहुत ज़बरदस्त है.
सन्माननीय शरद पवार यांच्यातल्या अथक परिश्रम आणि सातत्य त्याचं कौतुक केलं आहे आणि त्याच्याबद्दल कोणाला आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. नुसतं कौतुक करून चालणार नाही. परिश्रम, सातत्य आणि संयम या गुणाची कास देवेंद्र फडणवीस किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी सुद्धा घेतली पाहिजे.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्यातील संवाद तितका प्रभावी नसल्याचं म्हटलंय. त्यामुळे सत्ताधारी आघाडीतील अंतर्गत घडामोडींवर पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलंय.
One more game.
Ajit ji or Eknath ji, because of this question, Ajit ji or Eknath ji, who do you think is better at communicating?
Let me tell you frankly, they should forgive me. Both are not communicating.
Okay.
तर फरार आरोपी निलेश चव्हाणच्या अडचणीत वाढ झालेली आहे. पुणे पोलिसांनी निलेश चव्हाणच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी केली आहे. वैष्णवीच्या बाळाचा छळ केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. वैष्णवीच्या बाळाला जीवाला धोका निर्माण केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निलेश चव्हाण हा वैष्णवी हगवणेच्या पतीचा जवळचा मित्र आहे आणि वैष्णवीच्या आत्महत्येनंतर त्यानं वैष्णवीच्या बाळाला लपवून ठेवलं होतं.
75 JJ Act हे कलमसुद्धा याच्यामध्ये वाढ करून आणि कन्फाइनमेंट 342 जो पूर्वीचा IPC आहे, म्हणजे मुलाला दाबून ठेवलं त्याबद्दल तो गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यातून रितसर कोर्टाकडून पण आपण सर्व परमिशन्स वगैरे घेतलेले आहेत की निलेश चव्हाणला या ठिकाणी ताब्यात ठेवलेला आहे. तो फेक कॉल होता कंट्रोलला दिलेला, त्याच्यावरून ते गायकवाड नावाचे, संतोष गायकवाड नावाचे व्यक्ती आहे, त्याच्यावर 227 प्रमाणे एक BNS प्रमाणे NC दाखल केलेली आहे आणि त्याच्यावर कारवाई केलेली आहे. कुणाला ते विनाकारण खोटे कॉल करणे किंवा वारंवार कॉल करणे, फेक कॉल करणे यासाठी जर कुणी त्याचा वापर करत असेल तर त्याच्या विरोधात नक्कीच पोलीस कारवाई करतील.
तर वैष्णवी हगवणेला न्याय मिळालाच पाहिजे. मी वैष्णवीच्या आई वडिलांसोबत आहे. न्यायव्यवस्थेवर माझा पूर्ण विश्वास असल्याचं गौतमी पाटीलनं म्हटलेलं आहे. वैष्णवीच्या आत्महत्येप्रकरणी गौतमी पाटीलनं ही प्रतिक्रिया दिली आहे. बैलासमोर डान्स केल्याचा व्हिडिओ खरा असल्याचंही गौतमी पाटीलनं स्पष्ट केलं आहे.
आपण जर बघितलं तर आता जी परिस्थिती सुरू आहे, लोक हुंडाबळीसाठी मुलींची छळवणूक करतात, मारहाण करतात, अनेक मुलींचे जीवही यातमध्ये गेलेले आहेत. कसं सगळ्या गोष्टीकडे बघती वैष्णवी हगवणे प्रकरणावर?
जे झालं ते खरंच खूप दुर्दैवी होतं. मला आपल्या न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. फक्त मी एकच सांगल की जो कोणी दोषी आहे, आरोपी आहे, जो कोणी असेल त्याला कडक शिक्षा व्हावी. बस मी एवढंच सांगते, कारण एवढं सगळं झाल्यावर त्या माणसाला म्हणजे सोडणं हे मला चुकीचं वाटतं की त्याला शिक्षा झाली पाहिजे.
पण हे प्रकार राजरोसपणे सुरू आहेत, म्हणजे हुंडा घेणे, हुंडा देणे.
हे चुकीचं आहे. हुंडा घेणे पण आणि हुंडा देणे पण चुकीचं आहे. पोरगी आपलं सर्वस्व सोडून म्हणजे नवऱ्याच्या घरी जाते आणि त्यात आपण हुंडाही द्यायचा हे मला योग्य नाही वाटत.
वळूया पुढील महत्त्वाच्या बातमीकडे. बातमी ही जगाला धडकी भरवणारी आहे, कारण जपानी बाबा वेंगानं जी भविष्यवाणी केली आहे त्या भविष्यवाणीनं आता चिंता वाढली, कारण 2030 मध्ये एक घातक व्हायरस हाहाकार माजवणार आहे अशी भविष्यवाणी रिओ तात्सुकीनं केलेली आहे. रिओची ही भविष्यवाणी धडकी भरवणारी आहे, कारण रिओ तात्सुकी याची आधीची काही भाकीतं जी आहेत ती खरी ठरली होती. 2020 मध्ये आलेल्या कोरोना महामारीचं भविष्यही त्यानंच वर्तवलं होतं.
तर बाबा वेंगानं नेमकी काय भविष्यवाणी केलेली आहे पाहूयात. 2030 मध्ये घातक व्हायरस हाहाकार माजवणार. व्हायरस पूर्वीच्या तुलनेत अधिक भयंकर रूप धारण करणार. नवा व्हायरस अधिक लोकांचा बळी घेणार. नवा व्हायरस जागतिक आरोग्य व्यवस्था नष्ट करेल. जपानी बाबा वेंगाचं 2020 मधील कोरोनाचं संकट जे होतं त्याचं भविष्य खरं ठरलं होतं. तर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई महापालिका आता सज्ज झालेली आहे. पालिकेच्या तिन्ही रुग्णालयांमध्ये राखीव बेड्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सद्यस्थितीत राज्यामध्ये कोरोना संसर्गित रुग्ण आढळून आलेले आहेत आणि त्या अनुषंगानं नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये पूर्वतयारीच्या दृष्टीनं आदेश देण्यात आलेले आहेत. पालिकेनं दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत एकूण कोरोना रुग्णांची संख्या 19 इतकी झाली आहे. कोरोनामुळे पुन्हा मृत्यूचं तांडव होण्याची भीती आता यंत्रणांना सतावू लागलेली आहे, कारण भारतात कोरोना बळींची संख्या वाढायला लागली. देशात आणि आपल्या राज्यामध्ये नेमके कोरोनामुळे किती जणांचे बळी गेलेले आहेत पाहूयात सविस्तर या स्पेशल रिपोर्टमध्ये. कोरोनाचे देशात 13 मृत्यू, कोरोना रुग्णसंख्या 1000 पार, प्रशासकीय यंत्रणा अलर्ट मोडवर. देशात कोरोनानं पुन्हा डोकं वर काढायला सुरुवात केली आहे. कोरोनाच्या वाढत्या रुग्णसंख्येनं अनेकांची धगधूक वाढली. देशात आतापर्यंत 13 रुग्णांचा मृत्यू झालाय आणि यापैकी महाराष्ट्रात 6 जणांचा मृत्यू झाला. देशात कोरोना रुग्णसंख्येनं 1000चा टप्पा पार केलाय. मात्र देशात कुठं किती कोरोना रुग्ण आहेत पाहूया. केरळ 430 रुग्ण, महाराष्ट्र 208 रुग्ण, दिल्ली 104, गुजरात 83 रुग्ण, कर्नाटक 47 रुग्ण. भारतात कोविड-19चे 4 नवीन प्रकार आढळले आहेत. यामध्ये LF.7, XFG, JN.1 आणि NB.1.8.1 या कोरोना प्रकारांचा समावेश आहे. NB.1.8.1चे A435S तसंच V445H आणि T478I सारखे इतर प्रकार जे आहेत ते वेगानं पसरतायत. नव्या व्हेरियंटच्या प्रसारामुळे होणाऱ्या मृत्यूचं प्रमाण कमी आहे. मात्र सहव्याधी असणाऱ्या नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी. यासाठीच मुंबई महापालिकेच्या रुग्णालयात कोरोनावरील उपचाराला सुरुवात झाली. सेव्हन हिल्स रुग्णालयामध्ये 100 खाटा या कोरोना रुग्णांसाठी तयार ठेवण्यात आल्या आहेत. तर दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरमधील आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. तिथं सर्व सोयीसुविधायुक्त असा 350 खाटांचे कोविड रुग्णालय सज्ज करण्यात आलंय. त्यात ऑक्सिजन सिलेंडर, ICU bed, लहान मुलांसाठी विशेष व्यवस्था, औषधांचा पुरेसा साठा, वैद्यकीय मनुष्यबळ अशी व्यवस्था करण्यात आली.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आतापर्यंत एकूण 5 कोविड पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आलेले आहेत. त्यापैकी 2 रुग्णांचा मृत्यू झालेला असून इतर 3 रुग्णांवर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. कल्याण येथे बाई रुक्मिणीबाई रुग्णालयामध्ये आणि डोंबिवली येथे शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये कोविड रुग्णांसाठी स्वतंत्र आयसोलेशन वॉर्ड्स तयार केलेले आहेत. आपण सार्वजनिक ठिकाणी अनावश्यक गर्दीची ठिकाणे टाळावीत.
कोरोना रुग्णसंख्या जरी वाढली असली तरी नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळेच आता कोरोना तुमचं दार वाजवण्याआधी तुम्ही काळजी घेऊन या कोरोनाला दूर ठेवा. Bureau report, Saam TV Marathi. वळूया पुढील बातमीकडे. EPFO सदस्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. 9 कोटीहून अधिक ग्राहकांना EPFO 3.0चा लाभ मिळणार आहे. आता EPFO सदस्यांना बँकांसारखीच सेवा दिली जाईल. जसे क्लेम सेटलमेंट आपोआप होईल, चुका डिजिटल पद्धतीनं दुरुस्त केल्या जातील, तुम्ही थेट ATM मधून PFचे पैसे काढू शकाल. तर काय फायदे नेमके आहेत पाहूयात. क्लेम सेटलमेंट आपोआप होणार आहे, चुकांची डिजिटल पद्धतीनं दुरुस्ती केली जाईल, थेट ATM मधून PFचे पैसे काढू शकाल, खात्यात दिलेली माहिती घरबसल्या ऑनलाईन दुरुस्त करता येणार. अटल पेन्शन योजना, प्रधानमंत्री जीवन विमा योजनेचाही समावेश आहे. लांबलचक फॉर्म नाही, OTP वापरून आवश्यक बदल जलद गतीनं करता येतील. तर राज्यभरामध्ये सध्या 11वीच्या प्रवेश प्रक्रिया सुरू आहेत. मात्र या प्रवेश प्रक्रियेमध्ये बराच गोंधळ असल्याचं समोर आलं. प्रवेश प्रक्रियेसाठी काही दिवस शिल्लक आहेत, मात्र यामध्ये विद्यार्थ्यांना हवे तसे महाविद्यालयाचे पर्याय मिळत नसल्यानं याबाबतची तक्रार शिक्षण मंत्र्यांकडे करण्यात आली. जर यावर काही तोडगा निघाला नाही तर आंदोलन करण्यात येईल असा इशारा हिंदू महासंघानं दिलेला आहे.
मॅक्सिमम कॉलेजला कुठेही ज्युनियर कॉलेज आणि शाळा एकत्र नाहीच आहेत. अगदी हाताच्या बोटावरती एका हाताच्या बोटावर मोजण्या इतक्याच शाळा फक्त एका प्रिमायसेसमध्ये आहेत.
11वी प्रवेश प्रक्रियेसाठी ज्यावेळेला कॉलेजमध्ये ना वेबसाईटला गेले त्यावेळेला त्यांना असं जाणवलं की जे कॉलेज पाहिजे किंवा इन हाऊस वगैरे पाहिजे तर त्यामध्ये त्यांना प्रवेश घेताच येत नाहीये. मग त्यांनी काय परगावी जावं का?
तुम्ही जर जी अट घातली की शाळा आणि कॉलेज एका प्रिमायसेसमध्ये हवंय, पण जर ते शक्य नाही, प्रत्येकाला ती जागा अवेलेबल होती, ह्या गोष्टी पॉसिबल नाही आहेत आणि हे अट अगदी चुकीची आहे.
एका दिवसात जर हा निर्णय बदलला गेला नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर विद्यार्थी आणि पालकांचं एक मोठं आंदोलन आम्हाला उभं करावं लागेल, असं आता तरी हिंदू महासंघाच्या माध्यमातून सांगतो.
राज्यामध्ये 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत गोंधळ अजूनही सुरूच आहे. राज्यभरातील ग्रामीण भागामध्ये विद्यार्थी आणि पालकांना यामुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. दिलेली वेबसाईट चालत नसल्यानं आणि वारंवार एरर दाखवत असल्यानं महाविद्यालयांनी हात टेकले असून ऑफलाईन प्रक्रिया राबवा अशी मागणी आता केली जाते.
माझी मुलगी आत्ताच जस्ट 10th स्टँडर्डला पास झालेले, तर मला ॲडमिशनसाठी प्रोसिजर जी करायची आहे त्याच्यामध्ये मी आता जी नुकतीच आता ऑनलाईन जी प्रोसिजर झालेली आहे त्यामध्ये मी मुलीच्या ॲडमिशनचे प्रोसिजर स्टार्ट केलेली आहे. पण मी गेल्या 3 दिवसांपासून ही प्रोसिजर करत आहे आणि नेटवर्क प्रॉब्लेम आहे, भरपूरशा गोष्टींमुळे माझी ती ॲडमिशनची जी प्रोसिजर आहे ती कम्प्लिटली होत नाही आहे आणि त्याच्यासाठी मला 3 दिवसांपासून मी ते सुट्टीवर आहे.
ह्या एक भन्नाट व्हिडिओ चर्चेचा विषय ठरला आहे, ज्यामध्ये काही तरुणांनी जुन्या रेल्वे डब्याला एखाद्या घरात रूपांतरित केलेलं आहे. या व्हिडिओमध्ये रेल्वेच्या जुन्या डब्यात सोफा, टीव्ही, एसी, गालिचे आणि झोपण्याची सुविधा बनवण्यात आलेली आहे. या तरुणांनी तयार केलेला हा रेल्वेचा डबा पाहून नेटकरीही थक्क झालेले आहेत.
ये पूरा घर है। हाँ भैया। एसी वेसी सब लगा के यार। लोग <laughs> जॉब कर रही यार। देखो हमारा सोफा वोफा सब रखा है। भैया सबका नमस्कार। ये पूरा घर है। हाँ भैया। एसी वेसी सब लगा के यार।
तर वळूया पुढील बातमीकडे. नाशिकमध्ये एका अज्ञात टोळक्यानं बारला आग लावली आहे. बाटलीत आणलेला ज्वलनशील पदार्थ टाकून आग लावून दिल्याचं या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं आहे. नाशिकच्या ITI signal परिसरात असलेल्या कुमार भारती बारला ही आग लावण्यात आलेली आहे. आग का लावली याचं कारण अद्यापही समजू शकलेलं नाही.
आजपर्यंत नाशकात कोयता गँग तोडफोडीची सत्र पाहायला मिळाली होती, गाड्या तोडफोड करण्यात येत होत्या आणि आता मात्र अशा पद्धतीनं आगी देखील लावण्यात येत असल्याचं पाहायला मिळतंय. तर स्वस्तात मिळणाऱ्या टोमॅटो मागील भयानक वास्तव आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. सडलेला टोमॅटो पुन्हा विक्रीस आणला जात असल्याचं समोर आलंय. navi mumbai APMC मध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. पावसामुळे खराब झालेला टोमॅटो बाजारात फेकण्यात आला होता. मात्र एक व्यक्ती हेच सडलेले टोमॅटो गोळा करताना साम टीव्हीच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. गोळा केलेले हे टोमॅटो नंतर किरकोळ बाजारात स्वस्तात विकले जात असल्याचं स्पष्ट दिसतंय आणि त्यामुळे सामान्य ग्राहकांच्या आरोग्याशी सर्रास खेळ केला जातोय. या प्रकाराकडे बाजार समिती आणि प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचं दिसतंय.